नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
शिवलिंगाचा कथित अपमान, मुळशी तालुक्यात तणाव, नाबालिक मुलगी आणि तिच्या वडिलांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील पवडगाव येथे शिवलिंगाच्या कथित अपमानाची घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकरणात पोलिसांनी 16 वर्षीय नाबालिक मुलीला ताब्यात घेतलं असून तिच्या वडिलांना अटक केली. या घटनेनंतर हिंदू समाजाच्या नागरिकांनी शनिवारी पौडमध्ये निषेध मोर्चा काढला. तसेच कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पौड, लावळे, घोटावडे, पिरंगुट अशा संवेदनशील भागांमध्ये अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पौड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक संतोष गिरीगोसावी यांनी सांगितले की मंदिरातील CCTV फुटेजमध्ये 16 वर्षीय किशोरी स्थानिक देवतेच्या मूर्तीचा कथित अपमान करत असल्याचं दिसून येत आहे. स्थानिकांनी संबंधित कुटुंबाशी संपर्क साधल्यावर त्यांना उदासीनतेचा सामना करावा लागला. या दरम्यान मुलीच्या वडिलांनी धमकीचे शब्द वापरल्याचं समजतंय. त्यामुळे पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. परिसरातील मुस्लिम समाजाच्या धर्मस्थळांमध्ये बाहेरच्या व्यक्तींना प्रवेशबंदी करण्यात आली असून दोन्ही समाजामध्ये शांतता राखावी असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. सदर घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना असून पोलिसांनी दोन्ही बाजूंचा विचार करून कार्यवाही सुरू केली आहे.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.